आता बातमी क्रीडा विश्वातून आहे. मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदी हार्दिक पंड्याची निवड झाली आहे. रोहित शर्मा ऐवजी मुंबई इंडियन्सचा कर्णधार आता हार्दिक पंड्या असेल. गुजरात टायटन्सकडून पंड्याचं मुंबई इंडियन्समध्ये पुनरागमन करण्यात आलंय. आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी विजय साळवी आता आपल्यासोबत आहे. विजय.
सौरभ, आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की हार्दिक पंड्या याच वर्षी किंबहुना काही गेल्या महिन्याभरातच त्याचं मुंबई इंडियन्स संघात पुनरागमन झालं होतं. गुजरात टायटन्सकडनं त्यानं कर्णधार म्हणून अतिशय उत्तम कामगिरी बजावली. पदार्पणात त्याने विजेतेपद जिंकून दिलं. दुसऱ्या वर्षी तो फायनलपर्यंत पोहोचला, पण त्याला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. पण ही सगळी जी काही घडामोड होते याच्यामध्ये आणखी काहीतरी बातमी येण्याची शक्यता आहे.
हम्म
याचं कारण ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक पुढच्या वर्षी होतोय, त्यात रोहित खेळणार की नाही याच्याविषयी प्रश्नचिन्ह आहे.
हम्म
रोहित जर खेळला नाही तर अर्थातच कर्णधारपदी तो नसणार. मग अशा वेळी त्या भारतीय संघाचा कर्णधार कोण असणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि तिथे जर हार्दिक पंड्या जर कर्णधार होणार असेल तर आधीच मुंबई इंडियन्सने त्याला कर्णधारपदी बढती दिली आहे का, असे प्रश्न सध्या तरी एक पत्रकार म्हणून माझ्या डोक्यात घोळ घालतायत. पण या निमित्तानं एक नवी घडामोड होते. रोहित शर्मा ऐवजी मुंबई इंडियन्सचा कर्णधारपदी हार्दिक पंड्याची निवड झालेली आहे.
बरोबर,
सौरभ.
ठीक आहे, धन्यवाद विजय या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.